नमस्कार, आज मी तुम्हाला kharda chicken कसे बनवायचे याची recipe दाखवणार आहे. चला तर आपण recipe कशी बनवायची ते बघूया. इथे मी अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेत, अर्धी वाटी खोबरं किसून घेतले, 2 कांदे बारीक चिरून घेतले, पुदिना, लसूण, अद्रक, हिरवी मिरची, कोथिंबीर, अर्धा लिंबू, हळद, गरम मसाला आणि जिरे घेतले. चला आता आपण चिकनला मीठ, हळद आणि अर्ध लिंबू पिळून याला छानसं आपण मिक्स करून घेऊया. प्रत्येक पीसला आपलं मीठ, हळद याचं टेस्ट आली पाहिजे म्हणून छान त्याला मिक्स करून घ्यायचं. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवून 15-20 मिनटे मॅरिनेट करण्यासाठी ठेवून देऊया. तोपर्यंत आपण मसाला परतून घेऊया. त्यासाठी मी ते अर्धा चमचा तेल घेतले. त्यात आपण मिरच्या चांगल्या भाजून घ्यायच्या आहे. मिरच्यांचा कलर बदलला. आता आपण याच्यात लसूण घालून घेऊया. लसूण जास्त घ्यायचा कारण आपण kharda chicken बनवत आहोत. लसूण पण छान परतून घ्यायचं आहे. लसूण परतला आहे, त्यात आपण अद्रक घालून घेऊया, ते पण परतून घेऊया. लसूण अद्रक आपलं चांगलं भाजून चालेल. आता याचं आपण किसून घेतलेलं खोबरं घालून घेऊया. ते पण लालसरपणा येऊपर्यंत खोबरं पण आपण छान भाजून घ्यायचं. आपला मसाला इथे चांगला भाजून झाला आहे. आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी साईडला ठेवून देऊया. तोपर्यंत आता आपण यामध्ये 2 चमचे तेल घालून त्यात मी तेजपत्ता, चक्रीफूल आणि मसाले विलायची घातली. यात आपण बारीक चिरलेला कांदा घालून घेऊया. मी इथे तुम्हाला मसाला विलायची, चक्रीफूल, तेजपत्ता दाखवण्याचे विसरले होते, पण तुम्ही ते त्यात तेलात घालून घ्यायचं. आता मॅरिनेट झालेले चिकन आपण या कांद्यामध्ये आणि या मसाल्यात छान परतून घ्यायचं. त्याचं पूर्ण पाणी सुकूपर्यंत चिकनचं आपण हे परतून घ्यायचं छान. त्याला पूर्ण त्याचं पाणी एकदम सुकलं पाहिजे आणि त्याला तेल सुटलं पाहिजे, त्यावेळेस ते चिकन खाण्यासाठी चवदार लागते. आता आपण याच्यावर थोडं वेळ झाकण ठेवूया आणि असंच ते वाफू देऊया. तोपर्यंत इथं थंड झालेला मसाला आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊया. मसाला आपल्याला kharda chicken बनवते म्हणून आपण जास्त पाणी वापरायचं नाही, तर आपण थोडासा जाडसर असाच हा मसाला आपण बनवून घ्यायचा आहे. चला मसाला बारीक करून घेऊया. मसाला आपला बारीक झाला, बघू शकताय तुम्ही, मसाला मी जाडसरच ठेवलेला आहे. आपण चिकन बघूया. चिकनला पण बघा पाणी त्याचं सुकलं आहे आणि त्याला तेल सुटलं, म्हणजे आपलं चिकन छान परतून झालेलं आहे. आता यात मी अर्धा चमचा गरम मसाल्याची पावडर घालून घेईल, ती पण छान परतून घेणार.
चिकन परतून झाल्यावर आपण 1 मिनटंभरच परतायचं आहे, कारण आपलं चिकन आधीच परतले गेलेलं आहे. त्यात आता वाटून घेतलेली मसाल्याची पेस्ट आपण घालून घेऊया. ती पण आपण 5 मिनटं छान भाजून घ्यायची. आपलं मसाला आपण आधीच भाजून घेतलेला आहे, त्यामुळं काय त्यात काय कच्चापणा राहिलेला नाही, म्हणून आपण काय जास्त वेळ त्याला भाजायचं नाही. एक 5 मिनटंभर आपण त्याला तेलामध्ये परतायचं आहे फक्त. आता आपण यात थोडंसं मीठ घालून घेऊया. आपण पहिले चिकनला मीठ लावलेलं आहे, पण तरी चवीसाठी आपण थोडंसं मीठ यात घालून घेऊया. आता आपल्याला हे सुक्कंच बनवायचं आहे, पण मसाला आणि चिकन ह्याच्यात एकजीव होण्यासाठी आपण ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेऊया, म्हणजे आपला मसाला छान चिकनमध्ये मुरेल. आता पूर्ण आपण छान एकत्र करून घेऊया त्याला. आता याच्यावर 10 मिनटं झाकण ठेवून मसाला आपला मुरू देऊ चांगला. बघू शकताय बघा, पाणी पूर्ण सुकलं आहे आणि मसाला पूर्ण आपल्या चिकनने शोषून घेतला आहे आणि त्याला तेल पण छान सुटलं आहे. आता इथे आपलं चिकन खाण्यासाठी रेडी झालं आहे. याला आपण एका बाउलमध्ये सर्व करूया.
तुम्हाला ही recipe कशी वाटली मला सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.